सो फायनली आपण बारामती लोकसभा मतदारसंघात आलेलो आहोत. इथल्या प्रचाराच्या तोफा आता थंडावलेल्या आहेत. मतदानासाठी अगदी एकच दिवस शिल्लक आहे. विशेष म्हणजे आज बारामतीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीची आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या अशा दोन्ही सांगता सभा पार पडल्या. शरद पवारांच्या सभेमध्ये रोहित पवार यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. दुसरीकडे अजित पवारांच्या सभेमध्ये अजित पवारांनी रोहित पवारांची नक्कल केली. त्यामुळे बारामतीकरांना आता हे स्वरूप सुद्धा बघायला मिळालं. पण आत्ता बारामतीत काय परिस्थिती आहे? इतक्या दिवसांच्या प्रचारानंतर, इतक्या दिवसात घडलेल्या घडामोडीनंतर बारामतीकर नेमके कोणाच्या मागे उभे राहणार आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. पहिल्यांदा मी सांगते, मी आता अजित पवारांची सभा जिथं पार पडली त्या सभास्थळावर आलेली आहे. बऱ्यापैकी लोक आता पांगलेली आहेत, पण इथं जे काही कार्यकर्ते आहेत, लोक आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. माझ्या पाठीमागं काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी पहिल्यांदा बोलूयात. काय तुम्ही आता सभेला आला होतात का?
हो, आम्ही बारामतीतले.
कुठले आहात तुम्ही? काय वाटतं, काय होणार बारामतीत?
वहिनी जिंकून येणार.
कसं काय वहिनी का वाटतात तुम्हाला?
वहिनीच येणार.
आणि आता इतके वर्ष ताईंना तुम्ही, म्हणजे तुम्ही राष्ट्रवादीलाच मतदान करताय का आधी? पण एवढी वर्ष ताईंना करत होता,
राष्ट्रवादीलाच, राष्ट्र नाही, घड्याळालाच करत होतो आम्ही.
म्हणजे ताईंना करत होता,
घड्याळाला करत होतो आम्ही.
घड्याळ ताईंचंच होतं की दादा, घड्याळ दादांचं,
नाही नाही, घड्याळ दादांचं, घड्याळ
दादांमुळे मतदान करत होता.
दादां.
तुम्हाला काय वाटतं, काय होणार आहे?
वहिनीच येणार, कारण बारामतीचाच नाही तर अख्ख्या देशाचा विकास होतो तो दादा आणि वहिनींच्यामुळेच होतोय. त्याच्यामुळे आम्हाला सार्थ अभिमान आहे की आमच्या वहिनीच काय घड्याळाची खून ते बारामतीची सून ते जिंकून येणार आहे.
पण आता जे काही आज जो काही प्रचार झाला तो इमोशनल लेवलला पण झाला. रोहित पवार रडले एका सभेमध्ये. तुम्हाला वाटतं की बारामतीकर या सगळ्या गोष्टींनी भावनिक होतील?
नाही होणार, शक्यता कमीच आहे, कारण काम महत्त्वाचं आहे ना, भावना महत्त्वाची नाही. आतापर्यंत झालेलं काम आणि इथून पुढचं होणारं काम हे महत्त्वाचं. आणि दादांनी आणि वहिनींनी मी काय केलं हे आजपर्यंत केव्हाही सांगितलेलं नाही. आणि का दाखवलं ते कसं जनतेच्या तोंडातून कळलं की दादांनी आजपर्यंत काय केलेलं आहे, वहिनींनी काय केलेलं आहे महिलांसाठी. आज आमच्या बारामतीसारख्या शहरात लाखोनी महिला आहेत की केवळ आणि केवळ फक्त वहिनींच्यामुळे खूप बाहेर पडलेल्या आहेत आणि स्वतःच्या जीवावरती स्वतःचा संसार कर्तृत्वान झालेल्या आहेत महिला.
पण तुम्हाला असं वाटतं का की आता वहिनी कधीच राजकारणात नव्हत्या, पहिल्यांदाच त्या राजकीय स्तरावरती अशी निवडणूक लढवतायत, या सगळ्या फॅमिली ड्रामामध्ये त्यांना उतरावं लागलंय ह्याच्यामध्ये. पण सुप्रिया सुळेंकडे 3 टर्मची त्यांच्याकडं इतका एक्सपिरियन्स आहे मोठा, त्याच्यापुढे टिकाव धरू शकतील का?
ताईंच्यापेक्षा वहिनींचं काम बारामतीत जास्त जोरात आहे ना. 20 ते 25 वर्षाची कारकीर्द असेल. वहिनी राजकारणात नव्हत्या मान्य आहे, कारण दादा काम करायचे. दादा जेव्हा बाहेर काम करायचे, बाहेर पाहायचे, तेव्हा वहिनींनी बारामतीतली धुरा सांभाळली आणि बारामतीचा विकास वहिनींनीच केलेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला 100% गॅरंटी आहे की आमच्या वहिनीच बारामतीकर जिंकून येणार आहे.
101%, 101%.
1%.
हो हो.
बर, चला आपण इकडे काही कार्यकर्ते थांबलेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. कशी आजची सभा झाली, नेमकं बारामतीकरांच्या मनात काय आहे समजून घेऊयात.
कशी झाली आजची शेवटची सभा?
आजची सभा एक नंबर झाली. उलट तुम्हाला सांगतो मी त्या सभेचं सांगतो, त्या सभेला कर्जत जामखेड ऑल ओव्हर महाराष्ट्रातून पैसे देऊन पब्लिक आणलेले आणि इथं दादांसाठी ना मनात ज्यांचं दादांवर प्रेम आहे ना ती माणसं इथं आली होती. असं नाही की पैसे दिलं, दोन टाईम जेवाय दिलं म्हणून कोणतरी आलते. अहो प्रेम आहे माणसांचं, दादांचा विकास आहे ना, त्या विकासासाठी सभेसाठी माणसं आली आणि एक नंबर सभा झाली मॅडम.
परवा काही व्हिडिओ व्हायरल करण्यात आले की पैसे देऊन लोकांना आणण्यात आलं आणि मग नंतर जेवण देण्यात आलं नाही वगैरे, तो सगळा प्रकार काय होता?
हे सगळं विरोधी गटाचं कारस्थान आहे, कट कारस्थान आहे. अशाच प्रकारे काही ना काहीतरी उडवाउडवी करायची. काही
विरोधी गट दादांचाच पक्षातलाच आहे विरोधी गट.
पक्षातला जरी असला तरी आज आम्ही राजकीय विरोधक आहे, त्याच्यामुळे विरोध म्हणणारच आम्ही. राजकीय विरोध तर विरोध असतोय ना, किती केलं तर आज उद्या कधी भाजप आणि राष्ट्रवादी विरोध गट होतो, आज एकत्र आहे. विरोध गट आहे, विरोध गट आहे, विरोधी बोलणारच आम्ही त्यांच्या, ते आमचे बोलणारच ना. उलट तरी पण दादा कोणाही टीका करत नाहीत, हे सगळ्यांनी पाहिलं आतापर्यंत. त्यांनी किती खालच्या प्रकारच्या टीका केल्या. डोळ्यात पाणी, अहो पाणी नाही आलं तरी पाणी काढलं डोळ्यातनं. बघतोय राव आम्ही व्हिडिओत, पाणीच नाही डोळ्यात, कुठनं पाणी आणता एवढं? नाही नाही पाणी नाही, कर्जत जामखेडून आला तुम्ही, तिकडे दुष्काळ आहे, तुमच्या डोळ्यातून पाणी नाही, अशी माणसं आहे तुम्ही. दादांच्या डोळ्यातनं पाणी आलं का नाही? दादा विकास करतात, दादांनी निर्णय घेतला ना तो बरोबर घेतला, त्यामुळे दादांच्या डोळ्यात पाणी येणार नाही. त्यांच्याकडे सांगाय विकासाचा मुद्दाच नाही. त्यांच्या खासदारांनी सांगावं 15 वर्षात कधी काम केलं.
त्यांच्या खासदार म्हणजे तुमच्याच खासदार होत्या ना त्या?
आमच्या खासदार होत्या का ना, पण त्या टायमिंगला पण आमच्या त्यांच्याबद्दल तक्रारी होत्या, पण आम्ही दादांमुळे गप्प बसायचो का? दादांनी सांगितले, दादा आमचे काम करतात ना तालुक्या लेवलला. दादा त्या टायमिंगला जे सत्तेत नव्हते त्या तालुक्या लेवलला आमची कामं व्हायची. पण आम्हाला दिल्लीत काय काम असेल, राष्ट्रवादीचे हॉस्टेल म्हणून आहे दिल्लीत, सगळ्यांना माहिती आहे पक्षाचं, जिथं आपल्या इथून गेलेल्या मुलांना राहायची सोय होते. दिल्लीचं तुम्ही एक दिवस राहायचा खर्च काढला तर 10,000 रुपये, 10,000 रुपये खर्च असतो जेवणा खावणाचा. तिथं जर राहिलं ना तुम्ही तर 1000 रुपयात काम होतं. मी वैयक्तिक ताईंकडे भरपूर वेळ गेलो, अशी भरपूर कार्यकर्ते जायचे ताईंकडे, ताई आमचं हे काम करा. ताई झाले किंवा ताईंचे PA झाले किंवा ताईंच्या खालची सगळी बॉडी झाली, अतिशय निकृष्ट दर्जाचं काम आहे त्यांचं, अजिबात काम करत नाहीत अजिबात. जनता म्हणजे त्यांच्यासाठी एक कुत्रं आहे की हाड म्हणून घालून द्यायचं, हे अशी गोष्ट चालते. दादाकडे कोणताही माणूस जाऊ द्या, कोणता पक्ष असू द्या अपक्ष असू द्या, काही फरक पडणार दादांना. दादांना प्रत्येक माणूस हा त्यांचा मतदार असतो किंवा त्यांच्यासाठी काम करणं त्यांचं गरज आहे हे दादांना माहीत असतं. दादा ते काम करतात, कंटिन्यू काम करत राहतात. आणि दादा भविष्यात आत्ता पुढच्या टर्मला मुख्यमंत्री झाल्यानंतरून अखंड महाराष्ट्राचा कायापालट करणार आहेत.
तुम्हाला काय वाटतं, काय आता या मतदारसंघामध्ये काय होईल? फक्त बारामती विधानसभेपुरतं नाही मी म्हणत आहे, अख्ख्या सगळ्या लोकसभेमध्ये काय चित्र असेल?
आता इथं आता दादांची सांगता सभा झाली. आता इथं तुम्हाला सांगतो, इथं काय कोण पैसे देऊन आणलेलं एक सुद्धा इथं माणूस नव्हता. ही सगळी दादांवर प्रेम करणारी मंडळी बारामती तिथंच नाही, लोकसभा मतदारसंघातून महाराष्ट्रातून आलेली मंडळी होती. आणि दादांनी आता ती पलीकडची लोक दादांवर प्रत्यक्ष अप्रत्यक्ष टीका टिप्पणी त्यांची चालू असते, पण दादा कधी म्हणजे एवढं खाली त्यांच्या खालच्या पातळीवर जाऊन बोलत नाहीत. दादांचा मुद्दा फक्त विकासाचा असतो आणि दादांनी विकास एवढा केला आहे त्याच्यामुळे दादांना एवढं त्यांच्यासारखी खालच्या पातळीवर जाऊन बोलण्याची कधी वेळ आली नाही.
पण तुम्ही म्हणताय की विकासाचा मुद्दा आहे, पण मी पण आता पूर्ण महाराष्ट्रभरात फिरतीये या कार्यक्रमाच्या निमित्तानं, तेव्हा असं जाणवतं की शरद पवारांविषयी लोकांमध्ये खूप सहानुभूती आहे. ज्या पद्धतीनं इतक्या वयामध्ये अजित पवार त्यांना सोडून गेले, बंड केलं, या नेत्यांनी फसवलं, अशी भावना लोकांमध्ये, मग त्याचा फटका बसणार नाही का अजितदादांना किंवा सुनेत्रा पवारांना?
नाही, तसं लोक भावनिक करतात ही. दादांचं नाणं खणखणीत आहे. दादांनी विकास केला, दादा कर्तृत्वावर आहे आज. दादा गेले 35 वर्ष दादा राजकारणात आहेत. दादा म्हणजे असं आयऱ्या गायऱ्याचं काम नाही. दादा गेले 35 वर्ष झालं बारामतीत महाराष्ट्रात काम करतात. दादाकडे गेलेला माणूस म्हणजे दादाकडे बघतो करतो तसला विषय नसतो काय. दादा काम होणार असेल तर एका मिनिटात करतात, नसेल होणार तर दादा डायरेक्ट सांगतात काम होणार नाही. त्याच्यामुळे दादांच्या कामाची पद्धत अख्ख्या महाराष्ट्राला माहिती. आज तुम्ही बारामतीत बघताय विकास आता हे दादांनीच केलेला आहे. जरी दादांनी साथ सोडली, मी तर असं म्हणेल की दादांनी हा निर्णय बऱ्यापैकी उशिरा घेतला. कदाचित हाच जर दादांनी निर्णय आधी घेतला असता तर आज 4 वेळा उपमुख्यमंत्री, ती 4 वेळा मुख्यमंत्री असते. हा, त्याच्यामुळं दादांनी निर्णय घ्यायला उशीर केलेला आहे आणि घेतला ती चांगला निर्णय घेतला.
अजून काही लोक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. थांबा की कुठे चाललाय, थांबा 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 2 मिनिटं. बरं ठीक आहे, तुम्ही बोला. अहो बोला की. नाही नाही, सगळ्यांशी बोलायचं मला, मला सगळ्यांची मतं जा. तुम्ही सांगा,
मी वाईचा आहे. मला राजकारणातलं काय एवढं कळत नाही.
तुम्ही इथले मतदार नाही आहे?
मी वाईचा आहे.
अच्छा, तिकडं काय चालू आहे ते सांगा.
ॲक्च्युली बहिणीकडे आलो आहे. काय छत्रपतींचंच चालू आहे, पण एवढंच इच्छा आहे की जसं बारामतीची सुधारणा झाली तशीच साताऱ्याची पण सुधारणा व्हावी. साताऱ्यात पण कंपन्या याव्यात, साताऱ्यातली मुलं पुण्याला जाऊ नयेत, साताऱ्यात राहावं, साताऱ्याचा विकास व्हावा. आणि <clears throat> जसं अजितदादांनी विकास केला बारामतीचा, तसाच उदयनराजे भोसले महाराजांनी साताऱ्याचा विकास करावा. आणि
बरं बरं ठीक आहे. आता हा दादा साताऱ्यातला आहे, त्यामुळे आपण तिथले ऑलरेडी व्हिडिओज केलेले आहेत. हे काका आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. मला सांगा, काय बारामतीतलं एकंदर वातावरण आहे? खरंच जे इथं बघायला मिळतंय सभेनंतर तसंच खरंच परिस्थिती आहे का? हे फक्त दाखवलं जात आहे की अजित पवारांच्या मागं उभं आहोत म्हणून, परंतु वातावरण तिकडं फिरतंय.
ऐका ना मॅडम, आता I am the neutral citizen. आता मी काय कार्यकर्ता हे नाही. 15 वर्ष मी सुप्रियाताईंना मतदान दिलं, मी खरं सांगतो. पण अजितदादा is the man of work. अजितदादांचं खरंच कर्तृत्व आहे, काम आहे आणि एक दरार आहे. त्यांची कामाची शिस्त आहे, एक सिस्टीम आहे, एक पद्धत आहे. आता मी सांगितलं ना जेन्युअनली की 15 वर्ष ताईंना दिलं कारण त्यामागं अजितदादा होते.
ही फॅक्ट आहे. कारण दादांची कॅपॅसिटी आहे, एक पर्याय, एक पद्धत आहे, कॅपॅसिटी आहे. मी म्हणलं ना शॉर्टमध्ये की he is the man of work. हे तर भावनेचं नाही. हे जे म्हणले ना पोरं, हे कार्यकर्ते म्हणले की, ते म्हणले की काम आहे हे, आता हे घड्याळाचं हे करतात, हे काय त्यांचं ते दादांचं सांगितलं. पण इथला नागरिक म्हणून जर मला विचारलं तर त्यांचं कर्तृत्व आहे, काम आहे, निर्णय क्षमता आहे, एक डिसिजन आहे. आता 15 वर्ष मी कॅमेरा पुढं सांगितलं की मी सुप्रिया ताईंलाच आम्ही केलं ना मतदान, तेवढ्या फरकाने येत होत्या, हे होत होत्या. पण आता इथं ही कसोटी आहे, मोठा प्रश्न आहे.
पण तुम्ही दादांबद्दल बोलताय.
आणि तुम्ही जे म्हणताय ना की इमोशन्स आहे, ते आहे, इमोशन्स आहेत, पवार साहेबांशी कनेक्टेड आहेत लोक, इमोशन्स आहेत. पण शेवटी इथं कुठं तर डिसिजन घ्यायचं आहे ना.
पण सुप्रिया सुळेंनी जेव्हा ह्याच्याबद्दल त्या बोलल्या होत्या तेव्हा त्या पर्स पकडण्याबद्दल वगैरे सुद्धा बोलल्या होत्या. तर सुनेत्रा पवार संसदेत जाण्यासाठी तितक्या तयार आहेत असं तुम्हाला वाटतं का? अजित पवार आहेत, अजित पवारांचं राजकारण आहे,
ऐका ना, पाण्यात पडल्याशिवाय कोणी तयार होत नाही. ग्रामीण भागात म्हणे विहिरीत पडल्याशिवाय म्हणतात ना की पाण्यात पडल्याशिवाय कोणी तयार होत नाही. ते होतील ना तयार. किंवा आईच्या पोटातनं कोण शिकून येत नाही. आता you R reporter, तुम्ही रिपोर्टर काहीतरी तयारच होता आला ना इथपर्यंत. असं काही फर्स्ट डे आला आणि कॅमेरा घेतला आणि बोलला असं नाही झालं. मग ते होतील ना तयार. हे फॅक्ट आहे, ह्युमन टेंडन्सी आहे, द्यायला पाहिजेत, द्यायला पाहिजेत.
त्यांना संधी द्यायला पाहिजे.
जय.
बरं, आणखीन काही काका तुम्ही सांगा मला. नाही नाही, आता आम्ही बारामती लोकसभेत फिरतोय, काय वाटतं तुम्हाला लोकसभेमध्ये बारामतीत काय घडणार आहे?
नाही, लोकसभेमध्ये बारामती विकासच घडणार आहे, कारण अजितदादांचं सीट हे फिक्सच आहे. कारण की बारामतीमध्ये म्हटलं तर अजितदादा म्हटलं जातं. कारण मी आज पूर्ण भारतामध्ये फिरतो, कारण माझं एक नेटवर्क मार्केटिंगचं काम करतो मी. आणि मी आज बाकीचे तालुके जर बघितले, म्हणजे बारामती असेल, बाकीचे तालुके बघितले तर बारामती खूप सुंदर आहे. आणि मला अभिमान वाटतो की यार मी बारामतीमध्ये राहतो, कारण बारामतीमध्ये सुखसुविधा भरपूर आहेत. आता राहिला जसं मगाशी तुम्ही म्हटला की सुनेत्रा वहिनी बारामतीमधून किंवा नवीन आहेत, मला असं वाटतं की नवीन माणसांना चान्स नाही मिळावा का? मी ह्या मताचा माणूस आहे आणि मी दादांच्या मागं का आहे तर दादांनी परिवर्तन केलेलं आहे, कारण मी परिवर्तनच्या पाठीमागं आहे.
पण आता हे जी काही पवार फॅमिलीमध्ये स्प्लिट झाली आहे, म्हणजे सगळ्यात जास्त त्याचा फरक बारामतीत पडतोय, कारण बारामतीकर डिवाइड झालेत सगळ्यात मोठ्या प्रमाणात. तर ही जी कुटुंबातली फूट आहे त्याच्याबद्दल एक बारामतीकर म्हणून काय वाटतं तुम्हाला?
नाही, कसं असतं, हे होणारच आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये होतच असतं. अगदी दादांच्या घरामध्ये आता झालं म्हणून हे लोकांना वाटतं, पण असं काही प्रॉब्लेम नाही. आणि विकास हे दादा करतात, असं काही नाही की दादांच्या पाठीमागं कुणी नसतं तर सर्वसामान्य जनता दादांच्या पाठीमागं आहेच. असं काही नाही की त्यांच्या घरगुतीच व्यक्ती कोण नसतील म्हणून, असं काही नाही आहे. म्हणजे मला असं वाटतं की दादाच्या पाठीमागं कुणी असो, गोरगरीब जनता दादाच्या पाठीमागं आहे आणि दादांचा विजय हाच आमच्या सर्व जनतेचा विजय आणि होणारच आहे नक्की.
बरं बरं, हां सांगा, तुम्ही काय सांगत होता? या जरा इकडे या थोडंसं. कुठले तुम्ही?
काटेवाडी.
काटेवाडीचे
हां, सागर बिसे.
सरपंच?
हो हो हो.
अच्छा, काटेवाडी हे गाव पवारांचं मूळ गाव म्हणून ओळखलं जातं बारामतीतलं, त्यामुळे फार महत्त्वाचं आहे. मला सांगा काय परिस्थिती आहे तुमच्या भागामध्ये? शरद पवार तिथले आहेत, त्यामुळं शरद पवारांविषयी सहानुभूती आहे की अजित पवार यांच्याच विषयी वातावरण आहे?
ऐका मॅडम, सहानुभूतीने काय कोणाचं पोट भरणार नाही. आणि आजची सभा हे वातावरण बघून 100% वहिनीसाहेब 3 लाखाच्या लीडनं निवडून येणार म्हणजे येणार आहेत. आणि तुम्ही आताच काय म्हणला, आताचा हो माणूस आताचा म्हणला की सहानुभूतीने कुणाचंच पोट भरणार नाही. दादांना एकटं पाडण्याचा प्रयत्न करताय, पण ही बारामतीची जनता ही दादांचं कुटुंब आहे. आणि उद्या वहिनीसाहेब खासदार होणार म्हणजे आम्ही सर्वजण खासदार होणार. आणि तुम्ही बघा, ज्यावेळेस निकाल लागणार आहे त्यावेळेस निश्चितच 3 लाख मतांनी वहिनीसाहेब निवडून येणार आहेत.
आता तुम्ही म्हणाला की एकटं पाडण्याचा प्रयत्न होतोय, का सगळी फॅमिली अजित पवारांच्या बाजूने का कोणीच नाहीये? सगळी फॅमिली कशी शरद पवारांच्या बाजूने?
आता तो त्यांचा कौटुंबिक प्रश्न आहे की बाबा ती दादांच्या बरोबर त्यांनी जायचं नाही जायचं, पण आम्ही तर दादांबरोबरच आहे, कारण विकास हा दादांनीच केलेला आहे आणि दादाच विकास करू शकतात.
बरं, ठीक आहे. आपण थोडंसं आजूबाजूच्या काही लोकांशी सुद्धा बोलूयात, जरा थोडं पलीकडे जाऊयात. नाही, आता सभेच्या ठिकाणच्या लोकांशी बोललो आम्ही.
बरं चला तिकडे चला.
थांबा, मी जरा थोडं सामान्य माणसांशी बोलणार आहे, कार्यकर्त्यांशी बऱ्याच बोललेली आहे मी, त्यामुळे मला आता तिकडचा सुद्धा अंदाज घ्यायचा आहे इथं लोक काय विचार करतात ती. साधारणतः सुप्रिया सुळे या गेल्या वेळेस 1,70,000 पेक्षा जास्त मतांनी निवडून आल्या होत्या बारामतीतनं. त्यापैकी 1,27,000 जे लीड होतं ते बारामती विधानसभेतनं मिळालं होतं. त्याच्यामुळे ते लीड खूप महत्त्वाचं होतं, कारण या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व अजित पवार करतात. सो त्याच्यामुळं काका, काय चाललंय तुमच्या बारामतीत?
काय वडापाव विकतो.
<laughs> नाही, लोकसभेत काय चाललंय, कोण निवडून येईल असं वाटतंय?
तसं सांगता येत नाही, पण शक्यतो अजितदादाचे सीट लागेल.
पण आता शरद पवारांचं मूळ शरद पवार बारामतीचे आहेत, शरद पवारांच्या पक्षातनं फुटून अजितदादा गेले, त्याचा काय फरक पडणार नाही?
हां, पडणार ना, थोडाफार पडेल.
पण अजितदादांचेच का निवडून येतील असं वाटतं?
कारण पहिल्यापासून ते खंबीर नेतृत्व आहे त्यांचं, विकास केलेला आहे.
आणि शरद पवार
आहे ना, त्यांच्यामुळे तर दादा आहे ते, पण साहेबांचं पण आहे तसं. आणि दादा म्हणजे कसं आता फिरते जास्त, कंपन्या बिंपन्या, रस्त्याचं काम झाले ते.
कामं करतात दादा.
हो.
आणि वहिनी
आता वहिनी आता निवडून आले, वहिनी पण करतील. वहिनीने आधी पण केलेले आहेत ना,
आणि ताई, सुप्रिया ताई,
त्यांनी पण केलेले आहेत.
सगळ्यांनीच केलेले आहेत काम. बरं बरं, ठीक आहे. काका, तुम्हाला काय वाटतं? तर ना नाहीत. अच्छा अच्छा, बरं बरं, ठीक आहे. तुम्ही बोला, तुम्ही सांगा. हां, इकडे बघा, या. थांबा की हो जरा 2 मिनटं थांबा. बोला, काय वाटतंय तुम्हाला?
दादाच कारण दादांनी आजपर्यंत सगळे विकास कामं केले.
का दादा वाटतंय?
कॅनेल बघताय तुम्ही, 12 महिने पाणी असतं.
बरं
कोणामुळं असतं? <laughs> दादामुळंच. कारण आजपर्यंत कधी दुष्काळ पडला नाही.
बरं, नाही असू द्या हो.
<laughs> नाही नाही, खरं ते सांगतोय, आजपर्यंत कधी बारामतीत दुष्काळ पडलाच नाही.
हां,
जसं दादांनी म्हणा जलसंपदा मंत्री होते तेव्हापासून ते आजपर्यंत म्हणजे बारामतीत जो विकास बघता आपण ते सगळा म्हणजे दादांनी केलेला आहे, त्यांच्या पाहणीत झालेलं आहे. थोडी जरी काय झालं ना, समजा इथं जरी कॅनलवर जरी काय झालं, लगेच दादांना जातं सर रिपोर्ट, दादा येऊन लक्ष घालतात जातीनं त्याच्यात.
पण आता अजितदादांनी शरद पवारांच्या विरोधात बंड केलं तर त्या गोष्टी बारामतीकरांना आवडल्या का? म्हणजे
नाही, आता एवढं फार आता घरात चालतंच, समजा घरातलं भांड्याला भांडं लागतंच, पण आता हे विकासाच्या दृष्टीनं त्यांनी योग्य पाऊल घेतलेलं आहे, त्यामुळं आता त्याचं काही एवढं हे नाहीच. आता खासदार तर वहिनी होणार आहेत, त्यात काय वाद नाही, पण भावी आमदारसुद्धा दादाच असतील आणि भावी मुख्यमंत्रीसुद्धा दादाच हवे, एवढीच आमची इच्छा आहे.
सगळं सगळं दादांना.
हां, दादा म्हणजे दादा बारामतीचं नाव पण त्यांनी मोठं केलेलं आहे आणि विषय म्हणजे बारामतीचं नाव आणि बारामतीचा विकास हा दादांमुळं आणि दादांनीच केलेला असं तरी सर्वांनाच माहिती आहे आणि सर्वांचं हेच मत आहे.
बरं बरं, चला आपण थोडंसं या साईडला आणखीन जाऊया. हां, बोला बोला.
आहेत ना यांच्या गाड्या, ते बारामती नगर परिषदचे 10 वर्षे नगरसेवक आहेत. दादांच्या ह्याच्या नेतृत्वाखाली ते काम करतात. लोंढे लोंढे मेंबर म्हणून नाव आहे त्यांचं.
त्यांनी तुम्हाला दिलेलं आहे, म्हणजे तुम्हाला हे केलेलं आहे
हो हो, नगरसेवक म्हणून ते निवडून येतात आपले.
दादांच्या गटाचे, त्यामुळे तुम्ही त्यांना मतदान करणार.
हो हो हो.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. आपण थोडंसं या साईडला आणखीन जाऊया. मला वाटतं तसं बऱ्यापैकी आपण इथल्या कार्यकर्त्यांशी बोललेलो आहोत. आणि बरं, या या बोला या, राहिले ते त्यांना पण बोलायचं, त्यांचं काय म्हणणं आहे बघूया. काय तुम्हाला परिस्थिती दिसते बारामतीमध्ये एकंदर?
बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आदरणीय अजितदादा आणि आदरणीय सुनेत्रा वहिनींचं या ठिकाणी प्रचंड ग्राउंड लेवलला खूप काम आहे, त्यांचं विकास आहे, डेव्हलपमेंट आहे. सर्वसामान्य घरातल्या महिलांना टेक्स्टाईल पार्कच्या माध्यमातून 10-20 हजार महिलांना त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. आणि आदरणीय वहिनींनी आत्ताच त्यांच्या स्वप्नात पण नव्हतं की त्यांना लोकसभेला उमेदवारी मिळेल आणि त्यांना माहीत पण नव्हतं की उमेदवारी मला भविष्यात मिळेल आणि अपेक्षा पण कसल्या ठेवल्या नव्हत्या त्यांनी. त्यांनी 20, 25, 30 वर्षापासून ग्राउंड लेवलला येऊन त्यांनी खूप प्रचंड काम केलेलं आहे. सर्वसामान्यांचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, आरोग्याचे प्रश्न असे त्यांनी सोडवलेले आहेत. त्याच्यामुळं माझी अशी ठाम खात्री आहे आणि माझीच नाही, आमच्या सर्व बारामती लोकसभा मतदारसंघातील सर्व जनतेची अशी ठाम विश्वास आहे की आदरणीय सुनेत्रा वहिनी प्रचंड नाही तर महाप्रचंड मताधिक्याने निवडून येतील आणि त्या संसदेमध्ये जाऊन संसद रत्नच नाही तर महासंसद रत्न पण होऊन बारामती लोकसभा मतदारसंघातील जनतेला ते दाखवतील, हा माझा ठाम विश्वास आहे.
पण आता जेव्हा तुम्ही अजित पवारांबद्दल बोलताय तर आता बारामती लोकसभेमध्ये जे विधानसभा मतदारसंघ येतात त्यातले जे काही नेते आहेत, मग हर्षवर्धन पाटील असतील, विजय शिवतारे असतील, या नेत्यांसोबत अजितदादांचं खूप वितुष्ट होतं. आत्ता ते सगळे निवडणुकीच्या माध्यमातून किंवा देवेंद्र फडणवीस यांनी सगळ्यांना कामाला लावले म्हणून एकत्र आलेत. पण तुम्हाला असं वाटतं का की हे सगळे नेते मनापासून काम करतील सुनेत्रा वहिनींचं?
हे सर्वच्या सर्व नेते सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सर्वांची दिलजमाई केलेली आहे आणि आत्ता ते मनापासून काम करतात. कारण मी एक गावातला छोटासा माणूस आहे, पण मी प्रचंड दादा आणि सुनेत्रा वहिनींचा फॅन आहे. मी प्रत्येक सभेला मी आवर्जून जातो, काय बोलतात काय त्यांचे म्हणजे दादांकडे पण एक व्हिजनरी नेता येतो, दादांकडे खूप व्हिजन आहे पुढचं. त्याच्यामुळे तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला, ह्या सर्व पाटील साहेब असतील किंवा बाकी सगळे असतील, तर हे खूप मनापासून काम करतात आणि ते त्यांच्या त्यांच्या तालुक्यातून त्यांना जे काही टार्गेट दिलेलं आहे लीडचं, ते निश्चितच टार्गेट ते पूर्ण करतील ह्याचा मला ठाम विश्वास आहे.
बरं, मला वाटतं साधारणतः आपण अंदाज घेतलेला आहे. आणि जसं मी सुरुवातीला म्हणाले, हे कार्यकर्ते होते, सभेच्या बाहेर असणारे लोक होते, त्यामुळे इथल्या लोकांचा जो अप्रोच आहे तो अर्थात सुनेत्रा पवार आणि अजित पवार यांच्याकडेच होता. पण मला इथे एक महत्त्वाची गोष्ट अशी सांगायची आहे की अजित पवारांच्या मुख्यमंत्रीपदाबद्दल पण लोकं बोलतायत, येत्या विधानसभेला अजितदादा इथनं खूप लीडने निवडून येतील याबद्दल पण बोलतायत. पण आज बारामतीमध्ये जे काही चित्र बघायला मिळालं त्याच्यामध्ये शेवटच्या सभेमध्ये इमोशनल वातावरण तयार झालं. रोहित पवार यांनी ज्या पद्धतीनं भाषण केलं त्यानंतर जो आहे तो भावनिक नूर कुठेतरी त्यांच्याकडे जाईल असंही बोललं जातंय. त्यामुळे इथं काही ज्येष्ठ मंडळी बसलेत, आपण त्यांना पण एकदा विचारूयात. मी साईन आउट करत होते पण मला काही बाबा दिसले. काय होतंय तुमच्या बारामतीत, काय काय चाललंय?
काय तसं काय सांगता येणार नाही भाऊ. हां.
कोणाची हवा आहे तरी, सुनेत्रा वहिनींची का
जास्त करून दादाची हवा आहे, दादाची हवा आहे.
कसं काय दादांची हवा आहे?
दादाचं काम आहे सिटीमध्ये प्रॉपर, त्याच्यामुळं दादाचं काम आहे आणि दादाच्या त्या सिटीतल्या कामामुळे दादाकडे लोक आकर्षित झालेत.
बर, पण आता पवार साहेबांना या वयामध्ये हां
हो, पण लक्षात आलं का, पवार साहेब जुने, जुन्याला आता कुणी विचारत नाही, नवीनकडे बघतंय माणूस आता.
बर हां, पण सुप्रिया सुळे आहेत की नवीन?
हो, पण सुप्रिया सुळे बी जुन्या झाले ना 15 वर्षाच्या. आता जी ती लेटेस्ट मालाकडे लक्ष देते का नाही? तुम्हाला पडत असलं तर बघा.
पण मग आता अजित पवार, आता सुनेत्रा पवार राजकारणात नवीन आहेत तशा, मग वाटतं का तुम्हाला लोक त्यांच्या मागे खरंच उभी राहतील?
हो, राहतील ना. दादा आहे ना, सुनेत्रा ताईच्या पाठीमागं दादा खंबीर आहे ना, त्याच्यामुळं सुनेत्रा ताईला काय अडचण येणार नाही.
नाही येणार.
दादा खंबीर आहे.
आजूबाजूच्या मतदारसंघात भाजपचे जे काही मतदार आहेत ते करतील का दादांना मतदान?
हो, करतील ना, करतील करतील, कारण भाजपमध्येच गेल्यात दादा आता, म्हणजे त्यांचा मित्रपक्ष मग करणारच मित्रपक्षाला मित्रपक्ष.
करतील. भाजप सोबत. ठीक आहे, अजून काही इकडं ज्येष्ठ मंडळी बसलेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. साधारणतः काय नूर आहे इथला तो समजून घेऊयात. काय चाललंय तुमच्या बारामतीमध्ये?
हे कुठलं तुमचं?
BolBhidu YouTube channel आहे आमचं, युट्यूबवर दिसतं.
हां हां
आम्ही आता बघतोय लोकसभेत काय काय माणसं म्हणतायत ते समजून घेतोय. आज माहिती आहेत ना दोन सभा झाल्या, एका सभेमध्ये रोहित पवार रडले, दुसऱ्या सभेमध्ये अजित पवारांनी नक्कल केली रोहित पवारांच्या रडण्याची.
हां.
आणि मग हा
काय रडला?
ज्या पद्धतीनं राजकारण झालंय सगळं घरात, त्याच्यावरून रडले शेवटी.
अहो, तुम्हीच केले ते राजकारण, त्या पवारांनीच केले.
कुणी केलंय? मोठ्या पवारांनी?
नाही नाही, सगळ्या पवारांनी मिळून केले की नाही?
हां,
हा, मग एकट्याने केले काय?
बर.
सगळ्या पवारमुळेच भांडणं झाले, त्यांची भांडणं त्यांच्यातच लागली.
हां हां, पण आता मग काय होणार बारामतीत?
काय ते असं सांगू शकत नाही भविष्य आपण.
कुणाच्या बाजूने हवा वाटते?
आम्ही काय दोन्ही आम्हाला सारखेच आहेत, ते बी पवार मित्र, हे बी मित्र.
पण दोघांना ना, दोघांसोबत नाही ना उभं राहू शकत.
नाही, तसं नाही, तसं नाही, तसं आम्ही सांगू शकत नाही.
ज्यावेळेस मत द्यायचं त्यावेळेस द्यायचं.
मग टाकायचं तेव्हा
मत टाकायच्या टायमाला आम्ही देणार.
पण काय तुमचं मन काय सांगतंय बाबा?
मन काय नाही आता हे दोन्ही आमचेच आहेत.
मग तेच प्रॉब्लेम झालाय ना दोन्ही तुमचेच असल्यामुळं.
मग आता एक जवळचा एक लांब, म्हणजे हे रोजच रोजच सानिध्यात आठवड्याला त्या अजित पवारच्या, अजित पवार दादाच्या सानिध्यात आम्ही आहे रोजच.
काय होते? सानिध्यात आहे.
मग ते बी आहे की ते केव्हा तरी भेटतं महिन्यात 2 महिन्यात
आणि शरद पवारांच्या? हां, मग काय अजित पवारांच्या मागं उभं राहणार?
मग राहणार.
हां,
आमचाच नेता आहे
पण शरद पवार आता तुमच्या वयाचे आहेत.
ते बी आहे, ते बी आहे, ते बी आहे की, पण पाहिलं होतं.
हां, ते पण आहेत. हां, आता बस,
आता आता ही नवीन
आता नवीनला संधी.
नवीन संधी द्यायची.
हे काय कपडे त्यांनीच दिलेत,
बरं बरं. हां,
<laughs>
कपडे त्यांनीच दिलेत
<laughs> कपडे कशाला त्यांनी दिलेत?
नाही,
सर्व,
बरं बरं. तर मला वाटतं आपण आता हा आत्ताचा जो भाग आहे इथंच एंड करूयात. आपण इथल्या प्रतिक्रिया समजून घेतलेल्या आहेत लोकांच्या.
दोन्ही विकास कामं आम्हाला विकास कामाचे मोठे आम्हाला.
विकास कामांबद्दल लोक बोलतायत. हां, अजित पवारांनी जे काही बारामतीसाठी काम केलंय, जसं की अजित पवार आपल्या भाषणांमधनं पण म्हणालेत की खासदार, हां, त्यांनीच केलंय.
काही पूल सुद्धा त्यांनीच केला
त्यांच्यामुळेच आम्ही बसतो इथे.
आहे, त्यांच्यामुळेच इथं बसलोय आम्ही.
हजार वर्षात जे व्हायचं नाही ते आता झालंय.
ते ते केलं अजित पवारने केलं हे कॅनलचं हे रस्त्याकरण त्यांनीच केलं आहे.
बर बर
हे ज्येष्ठ नागरिकाचं हे मंदिर सगळं त्यांनीच केलं आहे, दादानीच.
बरं बरं. तर हां, सगळं दादांनी केलंय.
ST stand केलं आहे सगळं, सगळं त्यांनीच. हां,
बघितलं तुम्ही, आता विकास कामांवरतीच लोक बोलतायत, दुसरीकडे भावनिक वातावरणही तयार झालेलं आहे. त्यामुळे बारामतीमध्ये सध्या
भावनिक नाही, सर्व विकासाचं कामं केले आहे.
विकासाची कामं केली.
का स्टँड कुठं असं बघितलं का?
आहे का स्टँड? बारामतीचं स्टँड बघितलं का? विमानासारखं केलं आहे, महाराष्ट्रात एक नंबरचं आहे.
बर, हां,
नदी बघा कशी केली.
हे चालूच राहणार आहे. अजून आपण लोकांशी बोलणार आहोत आणि समजून घेणार आहोत बारामतीकरांच्या मनात काय. हा एपिसोड इथंच थांबवते. बाकी हवा कुणाची हा बोलभिडूचा कार्यक्रम बघत राहा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
दादा शेवटी आमचाच आहे दादा.